नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करायचा याविषयीची माहिती आपण पाहत आहोत. आज पुन्हा एकदा बारावी राज्यशास्त्र या विषयातील प्रकरण क्रमांक चार, समकालीन भारत शांतता स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने या प्रकरणातील महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. या विषयामध्ये तुम्ही राज्यशास्त्र विषयामध्ये जर पाहिलं तर कशा प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न आपण हायलाईट करतोय, तर ते प्रकरणांनुसार आणि प्रश्नपत्रिकांनुसार. म्हणजे आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेमध्ये ज्या काही प्रश्नपत्रिका आपल्याला मिळालेल्या आहेत त्या प्रत्येक बोर्ड परीक्षेतील प्रश्नांचा विचार केला आहे. यावरून असं लक्षात आलं की हे प्रकरण वीस मार्काला बोर्ड परीक्षेमध्ये विचारलं जातं. ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये पहिली प्रश्नपत्रिका झाली, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये दोन परीक्षा झालेल्या होत्या, तेवीसमध्ये पुन्हा दोन परीक्षा झाल्या आणि चोवीसमध्ये दोन परीक्षा झाल्या. ह्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा एकंदरीत अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की ह्या परीक्षांमध्ये या प्रकरणावरती वीस मार्काचं प्रकरण असल्यामुळे जवळपास सर्वच प्रश्नांमध्ये पहा तुम्हाला प्रश्न विचारलेले पाहायला मिळतात. चुकीबरोबर असेल, सहसंबंध असेल, स्वमत असेल, ऐंशी ते शंभर शब्दातील प्रश्न असतील त्यामध्ये प्रश्न विचारला गेला. मार्चमध्येही अगदी सेम सगळे प्रश्न जसेच्या तसे फॉर्मॅट ह्या ठिकाणी होता, प्रश्न फक्त चेंजेस केलेले पाहायला मिळाले. त्यानंतर पुन्हा एकदा जुलै बावीसमध्ये जी प्रश्नपत्रिका झाली त्यातही सेम स्ट्रक्चर प्रश्नांचं पाहायला मिळालं. तेवीसमध्ये चोवीस तेवीस जुलैमध्ये देखील सेम स्ट्रक्चर. म्हणजे याच्यावरून आपल्या लक्षात येतं की चुकीबरोबरचा प्रश्न अभ्यासला पाहिजे, सहसंबंधाचा प्रश्न अभ्यासला पाहिजे, स्वमतचे प्रश्न अभ्यासले पाहिजे, ऐंशी ते शंभर शब्दाचेही प्रश्न अभ्यासले पाहिजे, कारण दरवर्षी ह्या प्रकारचे प्रश्न बोर्ड परीक्षेत विचारले गेलेले आहेत. आणि मग त्याच्यावरून आपण समजून घेतलं की आता ह्या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासताना आपल्याला संकल्पना चित्राचेही प्रश्न अभ्यासावे लागतील, कारण त्याच्यावरही प्रश्न विचारला गेलेला आहे. पुस्तकामध्ये आपल्याला एक संकल्पना चित्र ह्या प्रकरणावरती दिसतं, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय एकात्मतेचे मूल्य हा भाग त्याच्यामध्ये दर्शवलेला आहे, त्याच्यावरती राष्ट्र संकल्पना चित्र चा प्रश्न आहे. तर करून जा, जर आलं संकल्पना चित्र तर तुम्हाला ते लिहिता येऊ शकेल. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे तो म्हणजे चुकीबरोबर लिहा, कारण दरवर्षी चुकीबरोबरचा एक प्रश्न यावरती विचारला गेलेला आहे. कोणते चुकीबरोबरचे प्रश्न आपल्याला अभ्यासावे लागतील तर पहा, राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी आणि समाज परिवर्तनासाठी लोकशाही आवश्यक आहे, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. दुसरा आहे आधुनिक दहशतवाद राज्याच्याच विरुद्ध नाही.
त्यानंतर तिसरा आहे चारू मुजुमदार हे खलिस्तान चळवळीशी निगडीत आहेत. चौथा आहे राष्ट्रीय एकात्मता परिषदेची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि पाचवा आहे भारतीय स्वातंत्र्य चळवळ राष्ट्रीय एकात्मतेस पूरक ठरली. असे एक चार पाच प्रश्न मी ह्या ठिकाणी सिलेक्ट केले. तुम्हाला अजूनही काही इम्पॉर्टंट प्रश्न वाटत असतील तर त्यांचा अभ्यास करू शकता, पण प्रथम ह्या प्रश्नांचा अभ्यास करा, कारण हे महत्त्वाचे आहे. बोर्ड परीक्षेला यांच्यावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. नेक्स्ट पुढचा प्रश्न जर आपण विचारात घ्यायचं म्हटलं तर पुढचा प्रश्न आहे सहसंबंध स्पष्ट करायचा, तीन मार्काचा प्रश्न. यामध्ये राष्ट्रीय एकात्मता आणि प्रादेशिक अस्मिता, त्यानंतर राष्ट्रीय एकात्मता आणि विविधतेतील एकता यांसारखे सहसंबंध आहेत, त्यांचा आपल्याला अभ्यास करता येऊ शकतो. त्यानंतर स्वमत लिहा, चार मार्काचा प्रश्न आहे. यामध्ये शांतता व स्थैर्य यांची राष्ट्राच्या प्रगतीसाठी गरज असते. त्यानंतर देशी संस्थानांचे विलिनीकरण हे स्वातंत्र्य भारतापुढील प्रमुख आव्हान होते. तिसरा आहे राष्ट्रीय एकात्मता घडवून आणण्यात राज्यांची भूमिका महत्त्वाची आहे. चौथा आहे राज्यात शांतता व सुव्यवस्था राखणे हे राज्याचे प्राथमिक कर्तव्य आहे. तर हे प्रश्न या ठिकाणी इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न वाटत आहे, त्यांचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. त्यानंतर दीर्घोत्तरी प्रश्नांकडे जातोय आपण. पाचवा प्रश्न ज्यामध्ये पाच मार्काचे प्रश्न विचारले जातात. तर या मध्ये कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करावा लागेल तर राष्ट्रीय एकात्मतेची संरचनात्मक वैशिष्ट्ये स्पष्ट करा, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतातील डाव्यांच्या उग्रवाद म्हणजे काय, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जम्मू काश्मीरमध्ये सीमापार दहशतवाद स्पष्ट करा, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला अभ्यासावा लागतो आहे. त्यानंतर आधुनिक काळात राज्याची भूमिका कोणती असावी, हाही प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि पाचवा प्रश्न आहे आर्थिक प्रगती आणि समाज परिवर्तनासाठी राज्याची भूमिका स्पष्ट करा. तर मित्रांनो हे एक महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे दीर्घोत्तरी, परंतु ह्या प्रकरणावर आत्तापर्यंत दीर्घोत्तरी प्रश्न विचारला नाही, पण ह्यावर्षी एका दोन प्रश्न असतील तर पाहून घ्या कोणते प्रश्न आहेत की ज्याचा अभ्यास करता येईल. आणि दोन हजार चोवीसपर्यंत तर आपल्याला कुठलेही प्रश्न विचारलेले पाहायला मिळाले नाहीत. यानंतर नेक्स्ट पुढचा व्हिडिओ आपला असणार आहे तो बारावीच्या प्रकरण पाच समकालीन भारत सुशासन जे प्रकरण आहे त्याच्या संदर्भातला, त्यावरती Important question आपण पाहणार आहोत. प्रकरणानुसार प्रश्नपत्रिकानुसार कशा पद्धतीने त्यांचा अभ्यास करून ते प्रश्न काढता येतील आणि Important question आपल्याला विचारात घेता येतील. तर मित्रांनो हे सगळे प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. मला वाटतं आहे की जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांचा प्रथम तुम्ही अभ्यास करायला घ्याल आणि इम्पॉर्टंट हे प्रश्न अभ्यासूनच मग बाकीचे प्रश्न विचारात घेणार आहात. इम्पॉर्टंट आहेत, महत्त्वाचे आहेत, सगळ्या गोष्टींचा विचार करून हे प्रश्न शोधलेले आहेत. त्याच्यामुळं प्रथम ह्या प्रश्नांचा अभ्यास आणि नंतर दुसऱ्या प्रश्नांचा तुम्हाला वाटणारे अभ्यास, अशा प्रकारे एक काम तुम्हाला क करावं लागेल जेणेकरून.
बोर्ड परीक्षेमध्ये तुम्हाला योग्य पद्धतीने नियोजनबद्ध अभ्यास तुमचा होऊ शकतो आणि त्याचे फायदा बोर्ड परीक्षेमध्ये होऊ शकेल. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. पण शेवटी जाता जाता पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की बोर्ड परीक्षा झाल्यानंतर किती प्रश्न आपण दिलेल्या प्रश्नातले बोर्ड परीक्षेत आले जे तुम्हाला आठवत आहेत त्याच्या संदर्भात आपण दिलेल्या प्रश्नातील किती प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये आले या संदर्भातील कमेंट करायला विसरू नका. अवश्य कमेंट करा, जेणेकरून येणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्याच्या संदर्भातील माहिती समजेल आणि त्यांना ह्या व्हिडिओचा फायदा होईल. चला थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.